जय जिरे सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नाचणीचे थालीपीठ.
त्यासाठी लागणारं साहित्य, आम्ही एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं बनवायचं तेवढं तुम्ही घेऊ शकता. हे नाचणीचं पीठ नाचणीला स्व-, स्वच्छ धुवून वाळून दळलेली आहे. थोडं चिकटपणा येण्यासाठी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी तांदळाचं पीठ, थोडासं ना ज्वारीचं पीठ, एक छोटासा दोडका खिसून घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दुधी भोपळा किंवा काकडी घेऊ शकता. चार पाच हिरव्या मिरच्या वाटून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढे मिरच्या घालू शकता. एक छोटा चमचा बडीशोप, एक छोटा चमचा ओवा, एक छोटा चमचा जिरं आणि थोडीशी कोथिंबीर.
हे वाटून
ह्याला वाटून घ्यायचं आहे. थोडंसं हिंग, थोडंसं हळद आणि चवीनुसार मीठ. हे वाटलेलं सगळं पिठात टाकायचंय. थोडंसं तेल टाकून घ्यायचंय.
आणि मग
ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्या. नाचणी पचायला हलकी आहे म्हणून हे खाल्लं तर शरीरासाठी चांगलंच आहे. हे मळून झालेलं आहे. आता आपण ह्याला थापायचंय. या, हे कापड आहे, ह्याला ओलं करून घ्यायचंय आणि ह्याच्यावर थापायचंय. हे थापून झालेलं आता आपण ह्याला तव्यावर टाकायचंय. तव्यावर थोडं तेल तो-, तेल सोडून घ्यायचंय. असं कापड उचलून तव्यावर ठेवायचंय आणि मागे पाणी लावायचं थोडं आणि कापड काढून घ्यायचंय. अशी होल पाडायचे आणि थोडं तेल घालून घ्यायचंय. थोड्या वेळासाठी झाकून घ्यायचंय. थोडं पाणी मारायचं साईड साईडला. आता आपण हातावर थापून बघूया. तुम्हाला जर हाता, हातावर थापायला येत असेल तर तुम्ही थापू शकता, पण हे थोडे जाड होतात. ह्याला मंद आचेवर खरपूस भाजून, भाजून घ्यायचंय. आता ह्याला काढून घ्यायचं आहे. हे बघ किती छान भाजलेलं आहे. हे हातावर केले थापलेलं आहे. बघा किती छान झालंय. आता ह्याच्यावर पण होल पाडून घेऊया. हे हातावर केलेलं आपण काढून घेऊया.
हे झाले आपले नाचणीचे थालीपीठ तयार. हे तुम्ही लोणच्यासोबत, दहीसोबत, टोमॅटो सॉससोबत आणि लोण्यासोबतही खाऊ शकता. हे टोमॅटो सॉस आम्ही घरी बनवलेला आहे. ह्याची रेसिपी तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटेल. हे पहा, हे थापलेलं आहे आणि हे हातावर केलेलं आहे. आम्हाला थापलेले आवडतात. तुम्हाला जर हाता हातावर केलेले आवडत असतील तर तुम्ही हातावर करून खाऊ शकता.
मी एक खाऊन बघतो. हम्म, यामी, अप्रतिम. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र.